आमच्या D S news twenty four चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. नमस्कार, मी अश्विनी पुरी, D S news twenty four मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा.
राज्यात पुन्हा जोरदार पावसाची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. राज्यातल्या सर्वच भागात पाऊस बरसणार आहे. कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यामध्ये चांगला पाऊस होईल असा अंदाज आहे. गेल्या काही दिवसांपासून पावसानं थोडी उसंत घेतली आहे, मात्र आता तो पुन्हा सक्रिय होईल. कोकणातील रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्गामध्ये पावसाचा जोर वाढणार असल्याचं भारतीय हवामान विभागानं सांगितलंय. त्याबरोबरच मुंबईतही पावसाचा जोर वाढण्याचा अंदाज वर्तवला आहे. पुढील अठ्ठेचाळीस तासात मुंबईमध्ये जोरदार पाऊस होऊ शकतो. चार ऑगस्टला मुंबई, ठाण्यासह उपनगरांमध्ये अतिमुसळधार ते मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलाय. मध्य महाराष्ट्रातील घाटमाथ्यांवर अतिवृष्टीचा इशारा देण्यात आलाय. मध्य महाराष्ट्रात देखील पुढील दोन दिवस चांगल्या पावसाचा अंदाज आहे. प्रामुख्यानं घाट परिसरामध्ये मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलाय. नाशिक आणि कोल्हापुरातील घाटमाथ्यांवर मुसळधार पाऊस पडेल. या भागात येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. पुणे आणि साताऱ्यातील घाट परिसरात काही भागात अतिवृष्टीची शक्यता आहे. घाट परिसरांसाठी रेड अलर्ट जारी करण्यात आलाय. दरम्यान नाशिक, पुणे, सातारा आणि कोल्हापुरातील शहरी भागांमध्ये मात्र हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होईल. सोबतच अहमदनगर, जळगाव, नंदुरबार आणि धुळ्यामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पावसाची शक्यता आहे. मराठवाड्यामध्ये सर्वत्र विजांच्या कडकडाटासह चांगल्या पावसाचा अंदाज आहे. तीस ते चाळीस किलोमीटर वेगानं वारे वाहण्याची शक्यता आहे. परभणी, हिंगोली आणि नांदेडमध्ये काही भागात मुसळधार पावसाचा अंदाज आहे. तिन्ही जिल्ह्यांमध्ये चाळीस ते पन्नास किलोमीटर वेगानं वाऱ्यासह पावसाचा इशारा देण्यात आलाय. लातूर आणि उस्मानाबाद सोडता मराठवाड्यातील इतर जिल्ह्यांसाठी येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. D S news twenty फोरसाठी अश्विनी पुरी, मुंबई.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा D S news twenty four. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.